बिना माँ के ये नाम अधूरा है, बिना माँ के हर काम अधूरा है. जरूरत ही नहीं पड़ती किसी फकीर की, जरूरत ही नहीं पड़ती किसी फकीर की, माँ का नाम लेते ही हर काम पूरा है, हर काम पूरा है. Now I invite Missus Kalyani ma'am to express her poem.
ना तुलना कभी की है ना करने का इरादा है, ना तुलना कभी की है ना करने का इरादा है. हाँ, वो माँ का प्यार ही है जो दुनिया के किसी भी प्यार से नऊ महीने ज़्यादा है. Good morning, respected Wandile sir, chief guest Mister Sushil Ghode sir and all my dear friends. I am Kalyani Mankar. At first, I wish you happy Mother's Day. So I would like to present a poem on the Mother's Day. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. मायेचा सागर जीवनाधार, मायेचा सागर दे जीवनाधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. मायेचा सागर जीवनाकार, मायेचा सागर जीवनाकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. तडपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, राहिलीस तू ग माझ्यासाठी कष्टाच्या घामात. तडपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, राहिलीस तू ग माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना तुडविले काटचे फास. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. नाभीची चांदणी तू ग, चंद्राची ग कोर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभं आयुष्य जगेन आणि देवापाशी सुद्धा मी तुलाचही मागेन. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार, दिला तिने जीवनाकार. धन्यवाद.
Thank you ma'am.